सीझनचा पहिला हापूस आंबा. वाव, कोकणातला अस्सल हापूस आंबा आहे. घरच्या आमराईतला, झाडावर नैसर्गिकरित्या पिकवलेला, कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नसल्यामुळे या आंब्याचा रंग बघा किती सुरेख आणि मनमोहक आहे. आपल्या केशरी रंगाची छबी आणि चवीला मधुर रसाळ असा हा अस्सल घरगुती हापूस आंबा आहे. तर सीझनचा पहिला आंबा असल्यामुळे या आंब्याची पहिली फोड तुम्हा सर्वांसाठी. आणि आता हा आंबा चवीला कसा आहे हे आपलं लाडकं शेंडेफळ साई आपल्याला सांगणार आहे, कारण साईला आंबा प्रचंड आवडतो. त्यामुळे आंब्याची पहिली फोड साईने टेस्ट केलेली आहे आणि साईने सांगितलेलं आहे की आंबा चवीला अप्रतिम आहे. तर तुम्हीसुद्धा जर का आंबाप्रेमी असाल तर आपल्या या फळांच्या राजाला एक लाईक आणि एक सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाणार नाही. त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन करा.